हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू. पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करतायत, आपल्याला माहिती देत आहेत. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
नमस्कार दादा, आपले नाव सांगा.
नमस्कार. माझे नाव चेतन दादाजी बच्छाव, राहणार मेशी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणसत्तर चाळीस चौऱ्याण्णव बेचाळीस. मी स्वरा समृद्धीचं अमेज हे उळे लागवड केलं होतं, तर आज तो माल मी मार्केटमध्ये विक्रीसाठी आणला असता. तर तुम्ही बघू शकता की या मालामध्ये आता जे, अ, चकाकी खूप चांगल्या प्रकारची चकाकी आहे. ना जर बघितलं मार्केट भावापेक्षा माझ्या या कांद्याला रेट सुद्धा चांगला भेटलेला आहे. मी खूप समाधानी आहे. येणाऱ्या पुढच्या हंगामामध्ये जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी स्वरा समृद्धीचे अमेज हा वाण निवडावं, लागवड करावं, भरघोस उत्पन्न घ्यावं.
धन्यवाद दादा.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.